तर नमस्कार मंडळी आणि नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आजचा हा व्हिडिओ टाकायचं कारण काय आहे, पाऊस, खूप पाऊस चालू आहे. इतका पाऊस आहे आणि इतक्या नुकसानी आहे तर विचाराच्या बाहेर. बरं, पाऊस काय असा साधारण नाही, इतका धो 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 पाऊस आहे आमच्याकडं. तर कालचा पाऊस जो झाला, अक्षरशः भीती वाटत होती. असं वाटलं काय होतं आणि काय नाही. आणि त्या पावसामध्ये आमच्याकडं वीज पण पडली. तर वीज आमच्या काही जास्त लांब नाही पडली, जवळच पडली आहे आमच्या घराजवळ. खूप म्हणजे खूप भीती वाटत होती. आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या पण नुकसानी खूप झाल्या आहे. आणि आता जेव्हा आपण आता ह्या पेरण्या करू ना 7 जूनला, मिरगाचा पाऊस, हा पाऊस आता पडतो का नाही पडतो. आता जरी आपण ह्या पावसात पेरून दिलं आणि समजा पुढं नाही पाऊस पडला तर काय करायचं शेतकऱ्यांना? म्हणजे शेतकरी हा संकटात पडला आहे आता या पावसामुळं. खूप नुकसानी झाले आहे. काही काहींचे तर कांदे पण भिजून गेले, उभे पिकं आहे त्याची पण खूप नुकसानी झाली आहे. आमच्याकडं तर आंब्याची झाडं होते, तर त्या वाऱ्या वावदानामध्ये एवढे आंबे पडून गेले, सगळे आंबे पडून गेले. लोणच्याच्या कैऱ्या, त्याच्यानंतर चांगले आता आंबे उतरून पिकायला आले होते. शेतकऱ्याची ती पण नुकसान झाली. वर्षातून येतो एकदा आंबा, तर प्रत्येकाला आशा असते का आपल्या घरचे आंबे पिकतील, पाहुण्या रावळ्यांना पण आपण देतो. खूप म्हणजे खूप नुकसान झाले आहे. आणि वीज पडल्यामुळं तर आम्ही खूपच घाबरून गेलो. आता पाऊस जर आला ना तर खूप भीती वाटते, म्हणजे दरवाजाच्या बाहेरच निघावं वाटत नाही आम्हाला, खूप भीती वाटते. आणि पाऊस असा येतो ना, 5 मिनटामध्ये पाणीच पाणी, पाणीच पाणी करून टाकीतो. इतका पाऊस, इतका जबरदस्त पाऊस येतो. बघू आता सर्व शेतकरी जर पेरणार असेल तर आम्ही पण पेरणार आहे. पण आता पुढचं काय आहे, पुढचं पुढं बघितल्या जाईल. पण आता वापसा आल्यानंतर जर पेरलं तर आम्ही पण पेरणार आहे. तर तुमच्याकडं पण सर्व शेतकरी पेरत असेल तर तुम्ही पण पेरून घ्या, कारण एखाद्या वेळेस पडू बी शकतो पाऊस आणि नाही बी पडू शकतो, सांगू शकत नाही पुढचं आपण. पण आता हा काय पावसाळा नाही आहे, वळव्याचा पाऊस म्हणते हा इतका जबरदस्त, अक्षरशः एवढा पाऊस का डायरेक्ट घरातसुद्धा पाणी शिरतं. छोटासा व्हिडिओ बनवला, आमच्याकडे वीज पडली, खूप नुकसान झालं त्याच्यासाठी. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.